नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking news मध्ये आपलं स्वागत. आता आपण आहोत सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर आपण आता चर्चा करणार आहोत. कारण येत्या चौदा चौदा जाने चौदा एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी काही एका शाळेमध्ये साय शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो कार्यक्रम काय आहे, कशा पद्धतीने करणार आहेत, किती वर्षापासून ते लोक करत आहेत, हे हा का उपक्रम करत आहेत, या संदर्भामध्ये आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपल्या सोबत आहेत आता केदार ठाकरे, जे शिव ढाकवे, केदार ढाकवे हे आपल्या सोबत आहेत आणि त्यांना आपण विचारणार आहोत.
डाकवे डाखवे.
सर, काय सांगाल तुम्ही, तुमचा जो कार्यक्रम आहे आता तुम्ही जो उद्या कार्यक्रम घेणार आहात तो कशा पद्धतीने असणार आहे आणि तुम्ही केव्हापासूनच करताय?
सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या उपक्रमासंदर्भात हे उपक्रमाचं हे यंदाचं पाचवं वर्ष आहे. सह्याद्री विद्यार्थी अकादमी मावळ तालुक्यात गेल्या सात वर्षापासून काम करत आहे. तर या उपक्रमामध्ये आपण वाडीवळे येथील जी अंगणवाडी आहे, वीटभट्टीच्या कामगारांच्या मुलांसाठी जी अंगणवाडी आहे, त्या अंगणवाडीमध्ये आपण शैक्षणिक साहित्य वाटणार आहे. तर या शैक्षणिक साहित्यामध्ये आपण मुलांना सतरंजी, त्यानंतर बॅगा, त्याच्यानंतर वही, त्याच्यानंतर अंक उजळणीचं पुस्तक, पाटी, पेन्सिल, खाऊ वाटप या सगळ्या उपक्रम आपण उद्याचं नियोजन केलेलं आहे. तर उद्या सकाळी ठीक नऊ वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. एक साधारण एक तासाभरात हा कार्यक्रम पूर्ण होईल.
गेले किती वर किती वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम
या उपक्रमाचं हे पाचवं वर्ष आहे. गेले चार वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आहे.
अजून काय काय वाटप करता, म्हणजे इतर ठिकाणी पण हा कार्यक्रम होतो का किंवा
वर्षाचे बारा महिने सह्याद्री विद्यार्थी अकादमी ही काम करतच असते. यामध्ये शैक्षणिक साहित्य असतं, क्रीडा साहित्य असतं, गणेश मूर्ती प्रशिक्षण शिबिर असतं, दिवाळीला किल्ले बनवा स्पर्धा असते, त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये डान्स कॉम्पिटिशन असतं, जागतिक महिला दिनानिमित्त लाठीकाठी प्रशिक्षणचं शिबिराचं आयोजन केलं होतं. अशा प्रमाणे उपक्रम असतात.
तुमच्या सह्याद्री विद्यार्थी अकादमीच्या अंदरमध्ये अजून तुम्ही कोणते कोणते प्रोग्राम करता किंवा
गणपती
एकंदरीत तुमच्या प्रतिष्ठानची पूर्ण माहिती सांगा आम्हाला की प्रतिष्ठान काय आहे, कधीपासून चालू झालं आणि त्याचं आतापर्यंत तुम्ही कोणते कोणते प्रोग्राम घेतले त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती सांगा.
सह्याद्री विद्यार्थी अकादमी सात वर्षापासून मावळ तालुक्यात कार्यरत आहे. सह्याद्री प्रतिष्ठान प्रतिष्ठान अंतर्गत सह्याद्री विद्यार्थ्यांनी काम सह्याद्री विद्यार्थी अकादमी काम करते. यामध्ये जानेवारीपासून जे शेड्यूल चालू होतं ते परत डिसेंबर पर्यंत म्हणजे पुन्हा जानेवारीपर्यंत असं एक वर्ष पूर्ण उपक्रम असतो. यामध्ये जानेवारी महिन्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होते. यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये यावर्षी पहिल्यांदाच आम्ही पतंग महोत्सव घेतला, जो मकर संक्रांतीच्या दिवशी होतो तो त्यालाही चांगला प्रतिसाद आम्हाला भेटला. फेब्रुवारी महिन्यामध्ये जागतिक महिला दिन असतो, त्यावेळेस मार्चमध्ये जागतिक महिला दिन असतो. फेब्रुवारीमध्ये आम्ही तालुकास्तरीय आंतरराष्ट्रीय नृत्य स्पर्धा घेतल्या होत्या तालुकास्तरीय. त्यानंतर नंतर मार्च महिन्यामध्ये लाठीकाठी प्रशिक्षण शिबिर असतं. त्यानंतर जिजाऊ जयंती असते. गणपतीमध्ये बाप्पा माझा विद्येचा राजा म्हणून एक उपक्रम असतो. यामध्ये आपण गणपती दर्शनाला ज्यावेळेस जातो त्यावेळेस प्रसाद बरोबरच दोन तीन वह्या मुलांना द्याव्या यासाठी मंडळ त्या वह्याचं संकलन करतं. त्या वह्या आम्ही एकत्रीकरण करून ज्यांना गरज आहे त्यांना त्या वह्या पुरवतो. अशा प्रमाणे हे उपक्रम असतात सगळे.
जून मध्ये
आता
त्यानंतर जून मध्ये रद्दी महोत्सव असतो. ज्यांची वापरलेल्या वह्या वगैरे आहेत किंवा रिकामी पानं आहेत अशा वह्यांचं संकलन केलं जातं, रद्दीचं संकलन केलं जातं. त्यामध्ये पुस्तकं आहेत, वह्या आहेत. पुस्तकं जर चांगली असतील तर ती गरजू विद्यार्थ्यांना पुढच्या वर्षासाठी दिली जातात. त्या वह्या एकत्र करून रद्दी महोत्सव केला जातो. त्यातून जे उत्पन्न होतं म्हणजे जे पैसे निघतात त्यामध्ये नवीन वह्या खरेदी करून जे गरजवंत विद्यार्थी त्यांना त्या वह्या पुरवल्या जातात.
साधारण शेंडगे सरांना प्रश्न आहे, शेंडगे सरांकडे शेंडगे सर, तुम्हाला आता एक प्रश्न आहे की साधारण मावळ तालुक्यामध्ये अशा किती शाळा आहेत की ज्याला शासनाने मदत जास्त मदत करायला हवी किंवा जास्त लक्ष द्यायला हवे, असे तुम्ही तुमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही जो सर्वे केला असेल त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पडलं असेल की बाबा किती शाळा आहेत, तर तुम्हाला काय वाटतं किती शाळा आहेत अशा?
मुख्यतः मावळ तालुक्यामध्ये एकशे दहाच्या वरती गावं आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या वतीने अनेक शाळा अस्तित्वात आहेत. परंतु मुख्य सर्व शाळांची एक आता परिस्थिती अशी आहे की त्यांचे शाळांचे वर्ग दुरुस्त नाहीये. अनेक शाळांची दुरवस्था झालेली आहे की मुलांना बसायला खाली बैठकाही नाहीये. जसे आपल्या कामशेतमध्ये पाहत असाल तर आपल्या कामशेतमध्ये बैठका आहेत, परंतु ज्या मराठी शाळा आहेत त्यांना बसायला बेंच नाहीयेत, त्यांना मुलांना लहान मुलांना खाली फरशीवर बसावं लागतं. तर किमान ते वर्ग तरी चांगल्या पद्धतीने व्हावेत ही आमची इच्छा आहे. अनेक जिल्हा परिषदच्या शाळांना निधी उपलब्ध केला जातो असं सगळीकडे कळतं, पेपर आउट होतं की निधी उपलब्ध केला जातोय, परंतु तो खरा निधी पोहोचतोय का नाही याच्यावरती अजून कुणाचं लक्ष नाहीये. जर आपण पाहिलं तर वाड्या वस्तीवर त्या ज्या शाळा आहेत त्या अजूनही दुर्लक्षितच राहिलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर खांडी कुसर ह्या साईडला जर गेलं तर त्या साईडला त्या शाळांचं अस्तित्व इतकं म्हणजे बिकट आहे की मुलं तिथे शिकायला जातील का नाही याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उभं राहिला आहे. आता जर पाहिलं सगळीकडे तर मराठी शाळांकडे तर दुरावस्थेची स्थिती का झाली तर इंग्रजी माध्यमाच्या शाळा चांगल्या पद्धतीने लागल्या. मुलांना इंग्रजी माध्यम शाळेत चांगलं शिक्षण भेटलं आणि मुलांचं कुठेतरी करिअर डेव्हलप होईल अशी लोकांची एक वेगळी विचारसरणी झालेली आहे. त्यामुळे लोक मराठी शाळेकडे दुर्लक्ष करू लागले आणि जिल्हा परिषदेकडून एवढा पाठपुरावठा होत नाही की आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगलं शिक्षण भेटेल का नाही याची शाश्वतीच राहिलेली नाहीये. त्यामुळे लोकांचं दुर्लक्ष या शाळांकडे वाढत चाललेलं आहे आणि विद्यार्थी संख्या जर जशी घटत चालली तस तसं या शाळांकडे पुढं या शाळेला विद्यार्थी उपलब्ध होतील का नाही जिल्हा परिषदचा हा एक मोठा प्रश्न चिन्ह झाला आहे.
याच्या संदर्भामध्ये काय करायला पाहिजे असं वाटतंय?
या ह्याच्या संदर्भात प्रत्येक गावाच्या ज्या समिती आता नेमून दिल्या त्यांनी एक काटेकोरपणे पालन करून त्या शाळांमध्ये व्यवस्थितरित्या शिक्षणाची प्रणाली अस्तित्वात आहे का नाही, किंवा जर शाळेतल्या मुलांना फीच्या मुळे शिक्षण भेटत नसेल, शालेय साहित्यांची जर गरज आहे आणि ते भेटत नसेल वेळेवरती, तर त्याची जिल्हा परिषदकडून जो निधी उपलब्ध केला जातो तो वेळेवर झाला पाहिजे या दृष्टिकोनातून पावलं उचलली पाहिजे, तर कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने शिक्षण या मुलांना उपलब्ध होईल.
हम्म. आता जो उद्या उद्याचा जो कार्यक्रम घेणार आहे हा कार्यक्रम आता तुम्ही सांगताय की साधारण तुम्ही पाच ते सहा वर्ष पाच वर्षापासून चालवला आहे.
पाच वर्ष पाच वर्ष गेले.
मावळ तालुक्यामध्ये अजून तुमच्या प्रतिष्ठानच्या अंतर्गत दुसरे कुठे कुठे हे आहेत विद्यार्थी आहेत?
सांगतो, मावळ तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विभागांतर्गत वेगवेगळे विभाग आम्ही अस्तित्वात केले आहेत. प्रत्येक गावामध्ये आमचे काही दुर्गसेवक आहेत जे त्या शाळेमध्ये जे गरजू विद्यार्थी असतील. आमचं भूमिका काय की आम्ही प्रत्येक शाळेला शंभर शंभर वह्या दोनशे दोनशे सगळ्या विद्यार्थ्यांना वाटप, आमची ही भूमिका नाहीये. त्या शाळेतील शिक्षकांना माहित असतं की या वर्गातला खरा गरजू विद्यार्थी कोण आहे, हे फक्त शिक्षकच सांगू शकतो, दुसरं आपण सांगू शकत नाही. मग आम्ही काय केलेलं आहे, प्रत्येकाला एकच सांगून ठेवलंय, तुम्हाला जर गरजू विद्यार्थी वाटत असेल की हा गरजू विद्यार्थी आहे तर आम्हाला सांगा, आम्ही त्याला जागेवरती येऊन त्या वह्या पुस्तकं हे सगळं प्रोव्हाइड करू. कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही शैक्षणिक शिक्षण आम्ही आमच्या मराठी शाळांमधूनच घेऊन पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला काय गरज आहे ह्या आम्ही जाणवतो. तीच गरजा त्या मुलांच्या पूर्ण झाल्या तर त्यांच्याकडे शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलल आणि आयुष्याचा कुठेतरी करिअर मार्गी लागेल, या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न आहे.
खरं तर आता शाळांना सुट्टी असते, एप्रिल महिना एप्रिल महिन्यामध्ये शाळांना सुट्टी दिलेली असते, की तुम्ही जे उद्याचं वाटप करणार आहे ते कसं काय म्हणजे नियोजन कसं काय करताय की ज्या शाळेचे विद्यार्थीच नसतील तर तुमचं वाटप कसं काय?
हा, ते सांगतो. मावळ तालुक्यामध्ये ही आम्ही ज्यावेळी शाळा ज्यांना साहित्य वाटप करायचे ही शोधण्याच्या आधी आम्ही त्या शाळांना पहिले व्हिजिट करत असतो. अनेक शाळांची मागणी पत्र भरपूर येतात, परंतु आम्ही सगळ्या शाळांना प्रोव्हाइड करू शकत नाही, कारण आमची ही जी संघटना आहे ही सामाजिक तत्वावर चालणारी संघटना आहे. ज्यावेळेस आम्हाला एखाद्या शाळेचं मागणी पत्र येतं त्यावर विचार केला जातो, नक्की या शाळेला तेवढी गरज आहे. आता ज्यावेळी आम्ही शाळा पाहिली तर या ठिकाणी शिकवणारे ज्या शिक्षिका आहे, अंगणवाडीच्या शिक्षक आहेत, त्या चार वर्ष विदाऊट पेमेंटच्या त्या ठिकाणी काम करत होत्या. आणि जी वीटभट्टीवरची कामगार मुलं थोरवे मॅडम आहेत, त्या वाडिवळेमध्येच राहतात, तर स्वतः येऊन त्या ठिकाणी चार वर्ष गेले प्रयत्न करतात ते.
नाव काय त्या शिक्षिकांचं?
कुंभारांची वीटभट्टी आहे, त्या वीटभट्टीवरती एक वर्ग त्यांनी कुंभारांनीच उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या ठिकाणी ते शिकवत जातात. मग त्यांना अशी परिस्थिती होती की त्या मुलांना खेळणारी मुलं असतात तिकडे
तिथे एकंदरीत कुठले कुठले विद्यार्थी असतात, म्हणजे गावा आजूबाजूच्या गावातले की फक्त त्या वीट भट्टीवर?
गावामध्ये वाडी वस्ती, कातकरी वस्ती आहे त्या ठिकाणी, कातकरी वस्ती आहे त्या ठिकाणी एक वीटभट्टीवरची मुलं आहेत, जी मुलांना ही फिरतीवरची असतात लोक, म्हणजे वीटभट्टीवर काम करणार परत गावात निघून जाणार. पण यामुळे काय होते की त्या लहान मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होते, कारण ती मुलं वीटभट्टीवर पण काम करणार, हातभार लावणार किंवा अशीच खेळत राहणार.
बरं.
पण किमान आमची इच्छा काय आहे, त्या मुलांना लिहिता वाचता यावं. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जर ते दूध पिलं तर तो डरकाळी फोडणारच. किमान त्या मुलांना हे शिक्षण बेसिक भेटलं तर पुढे पुढे तरी या मुलांचं करिअर चांगलं होऊ शकतं. त्यांना जर शिक्षणाचं महत्व लागलं तर ते पुढे शाळेत जाऊ शकतील ना, एक अडचण दूर होईल, त्यांचं बेसिक शिक्षण तरी झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न असतो आणि त्यांना लागणाऱ्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या आम्हाला माहिती आहेत काय आहेत, म्हणून त्या सर्वच्या सर्व वस्तू आम्ही त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय.
आता एक महत्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे उपक्रम राबवता, सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो की आर्थिक फंड, तो आर्थिक फंड कसा जमा करता?
आता ह्याच्यातली एक चांगली बाब तुम्ही विचारली. कसं आहे, आमच्या आमची ही जी संघटना आहे ही सर्व जाती धर्माला एकत्र करून चालणारी संघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आल्यानंतर हा आम्ही आमच्या ग्रुपला मेसेज टाकला की प्रत्येक गोष्टीचा खर्च किती आहे, म्हणजे वह्या घ्यायच्या तर बारा रुपये प्रति नाही घ्यायचं तर तीस वह्यांचे तीनशे साठ रुपये आपल्याला लागतात. ते ह्यातले जे सगळं साहित्य दिलंय ना, हे सगळे आपल्या बौद्ध समाजातील आपले जे मित्र परिवार आहे या सगळ्यांनी दिले. म्हणजे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी खंत आहे की फक्त जयंती आमचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करायची तर ती चांगल्या पद्धतीने होती ना, तर त्या ठिकाणी आमचाही हातभार लागला पाहिजे. जेवढं साहित्य घेतलंय ते दहा बारा प्रकारचं साहित्य ते सगळं बौद्ध धर्मीयांच्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनीच प्रोव्हाइड केलेलं आहे. म्हणजे त्यामुळे आम्हाला एकही रुपयाचा खर्च करावा लागला नाहीये. ही एक चांगली बाब आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये असतं की कुठेतरी आपल्यामुळे कुठेतरी एक मुलगा शिक्षण झालं पाहिजे, पण संघटनेचं वलय असल्यामुळे संघटनेच्या माध्यमातून हा कार्यक्रम होऊ शकतो, हा आमचा विचार.
तुम्ही प्रतिष्ठानचे सचिव आहात,
हो.
तुम्ही आतापर्यंत जे जे काम केलं त्याच्यामध्ये तुम्हाला आता एक महत्वाचं म्हणजे जो कार्यकर्ता असतो त्याला माहिती असतं की नक्की आपल्याला काय काय अडचणी, तुम्हाला अडचणी काय काय येतात त्याच्यामध्ये,
आता सांगायचं झालं तर भरपूर अडचणी येतात, कारण की आता आमच्या प्रतिष्ठानमध्ये जेवढी सभासद आहेत किंवा जेवढे दुर्गसेवक आहेत ते सगळे जॉबवाले आहेत. तर जॉब आहे, फॅमिली आहे, स्वतःच, त्याच्यानंतर किंवा एखाद्याचं दुकान आहे, ते सगळं ऍडजस्ट करून हे सगळे कार्यक्रम करायचे ते खूप म्हणजे खूप अवघड होतं.
कशा पद्धतीने मग करता, ऍडजस्ट करता?
आता त्याच्यातल्या त्याच्यात मग जसं काय होतं की एखादा कार्यक्रम आहे, जसं आता आज चौदा तारखेचा कार्यक्रम आम्ही ठरवला, तर तो कार्यक्रम I think so पंधरा दिवसाआधीपासून आमचं त्याचं नियोजन चालू झालं होतं. पंधरा दिवसाआधीच त्याचं नियोजन झालं होतं की हा चौदा तारखेला आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. तर त्याच अनुषंगाने सर्व जेवढेही आमचे सभासद आहेत त्यांना ऑलरेडी सगळी इन्फॉर्मेशन पास केली होती की चौदा तारखेला आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. तर त्याच्यासाठी टायमिंग ही पंधरा दिवसाआधीच आम्ही सेट केला होता की नऊ ते अकराचा टायमिंग आपला कार्यक्रमाचा आहे, तो टाइम सगळ्यांनी फ्री स्पेस करावा.
तर जेवढेही दुर्ग सेवक आहे मग ते काय करतात, त्यांची कामं त्यानुसार मग ती अं, सगळी ऍडजस्टमेंट करतात की बाबा एखाद्या सोमवारचं काम त्यांनी मंगळवारी
एखाद्या गावामध्ये गेले आपण, सगळ्यांनाच प्रश्न विचारतो, सगळं सांगा. जर एखाद्या गावामध्ये गेलो तिथं आपण एखादं असं काम करायला नेलं, तिथं काय अडचण येते का? किंवा
नाही आतापर्यंत नाही आतापर्यंत तर अशी आलेली नाहीये, परंतु मग आपण एकदा प्रोग्राम केला ना मग त्या गावातल्यांना ती जाणीव तयार होती की आपण कुठेतरी कमी पडतोय.
एक मावळ तालुक्यामधले आपण हे म्हणून विचारतो की मावळ तालुक्यामधले असला कोणता विभाग आहे की जिथं शासनाने किंवा जसं तुमचे प्रतिष्ठान आहे, सह्याद्री प्रतिष्ठान आहे किंवा इतर संस्था असेल, त्यांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे तिथे विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी?
अं, नक्कीच असे ना भरपूर आहे ना वाड्या वस्त्यावरची जे आहेत ना शाळा, म्हणजे जर आपण कान्याच्या पुढे गेलो तर जी सावळा बिवळा त्या साईडच्या ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी असलेला सगळा कातकरी समाज म्हणा किंवा वरती वाड्या वस्तीवरती राहणारे जे आहेत ते सगळे जंगलामध्ये राहणारी वस्ती लोक आहेत. ते तिथले स्थानिक गुरंबिरं जनावरं चारवून त्या ठिकाणी आपली जीवनमार्ग चालवतात. ते मग त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होते थोडंसं, तर ते होऊ नये त्या ठिकाण त्या विषयाने काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेकडून अनेक शाळांना पहिल्यांदा उपक्रम चालायचा की सायकली प्रोव्हाइड केल्या जायच्या. तर तीन किलोमीटर चार किलोमीटरच्या परिसरातून जास्त मुली येत असतील तर त्यांना सायकली दिल्या जायच्या, परंतु आता ते दिसतच नाही येत असं जास्त की कुठं सायकल वाटपचा कार्यक्रम झाला किंवा आमची
नाही, काही दिवसापूर्वी मला वाटतं इलेक्शनच्या वेळेमध्ये, इलेक्शनच्या एक दोन महिने अगोदर आमदारांकडनं ते वाटप झालेलं होतं.
हा हा आमदारांकडून त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या मार्फत ते त्यांनी केलेलं आहे.
हो.
म्हणजे ती एक चांगली बाब आहे की आपल्या एवढे आमदार चांगले चांगले भेटलेले आहेत की त्यांच्या स्वतःच्या वतीने ते सायकलीचं चांगल्या प्रकारे प्रोव्हाइड करतात ते. परंतु जिल्हा परिषदकडेही काही योजना आहेत की ज्याच्या अंतर्गत हे शालेय साहित्य आपण प्रोव्हाइड करू शकतो, सायकली तर प्रोव्हाइड करू शकतो, परंतु त्याच्यामध्ये कोणी असं पाठपुरावठा केला जातोय किंवा काय अशातली भूमिका दिसत नाहीये. आणि ही पाठपुरावठा करण्याची जबाबदारी ही शालेय शालेय व्यवस्थापन समितीची आहे. तर त्यांनी ते काम पाहिलं तर चांगल्या रीतीने होऊ शकतो हा उपक्रम.
शिवप्रतिष्ठानचे आपल्या आता जसं इथे कामशेतमध्ये काय हे आहे, आश्रम आहे की जी आश्रमशाळा आहे की जी आजूबाजूचे जे आदिवासी आदिवासी विद्यार्थी असतील किंवा इतर विद्यार्थी असतील त्यांना तिथे शिक्षणाची सोय करून ठेवते.
असं
आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून म्हणजे तुमचे विद्यार्थी अकादमी नाही, जे शिव सह्याद्री प्रतिष्ठान आहे त्यांच्या माध्यमातून कुठल्या अशा अनाथ आश्रम किंवा असं काय आहे का की जे जेणेकरून विद्यार्थ्यांसाठी त्याच्यामध्ये काही सोय होते? असलं उत्तर ठीक आहे ना, कट करू
नाही
नाही नाही अं, याच्यामध्ये कसं होतं की आम्हाला जर समजलं की बाबा एखादा मुलगा शिक्षणापासून वंचित आहे, तर आम्ही एक दोन शाळा आहेत आपल्याकडे अशा की त्या अशा मुलांना शिक्षणाची प्रो म्हणजे शिक्षण देण्यात देतात, म्हणजे त्यांचं ऍडमिशन वगैरे करून घेतात आणि त्यांची राहण्याची त्यानंतर तिथं शिक्षणाची सोय करतात.
काय.
तर मग आपल्याला जर रेफरन्स आला आपला तसा, तर आपण दोन तीन शाळांना कॉन्टॅक्ट करून जिथं त्याचं ऍडमिशन होईल तिथं त्याला देण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी आपण तसे दोन ऍडमिशन केलेले.
आता जर जसा कार्यक्रम घेणार आहे आता तुम्ही उद्या चौदा एप्रिलचा, त्याच्यामध्ये मावळ तालुक्यामधली किती संघटना किंवा संस्था किंवा इतर कार्यकर्ते कोण बाहेर मदत करतात का कसं?
बाहेर करतात ना मदत, तसं काही नाही. आता याच्यामध्ये आम्हाला जे तीन जण जे भेटलेले आहेत, म्हणजे जे आमचे देणगीदार आहेत, त्यांनी पुण्यातनं देणगी दिलेली आहे आम्हाला. म्हणजे संस्थेचा उपक्रमच असा आहे की कोणीही आम्हाला मदत करू शकतं आणि अशी कुठली अट नाहीये. तुम्ही शंभर रुपये जरी आमच्या संघटनेला दिले तरी ते कामी मार्गालाच लागणार आहेत आणि हजार रुपये दिले तरी ते तुम्हाला मार्गालाच लागलेले दिसणार आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
आम्ही जे काम करतो ते काम थोडंसं समजून उमजून तुम्ही त्या उपक्रमात सहभागी होऊ शकता. ज्याला प्रत्यक्ष सहभागी होता येत नाही त्याने अप्रत्यक्षरित्या तरी आम्हाला सपोर्ट केला तरी तो चालणारच आहे. आणि इथून पुढे असंच काम सह्याद्री प्रतिष्ठानही गडकिल्ल्यांसाठी करणार आहे आणि सह्याद्री विद्यार्थी अकादमी याप्रमाणे करणार आहे.
आणि आपल्या परिसरामध्ये.
आणि आपल्या परि आव्हान असं राहील की आपल्या परिसरामध्ये जर कुठली शाळा असेल किंवा तुम्हाला एखादा मुलगा शिक्षणासाठी वंचित राहतोय किंवा असं काय वाटत असेल तर आम्हाला संपर्क करावा. सह्याद्री विद्यार्थी अकादमीला जर संपर्क केला तर आम्ही नक्कीच त्याच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार.
तर हे होते सह्याद्री विद्यार्थी अकादमीचे कार्यकर्ते जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही डीजे वाजवून नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केलेल्या विचाराच्या पद्धतीने, म्हणजे शिक्षण शिक्षणाची सोय करण्याच्या उद्देशाने किंवा शिक्षणाचं मदत मिळावी ह्या उद्देशाने साजरी करत आहेत आणि गरीब विद्यार्थ्यांना जे मदत करत आहेत त्याच्याबद्दल twenty four Maharashtra breaking news तर्फे मी आपलं आभार मानतो की तुम्ही जे समाजकार्य करताय ते अतिशय उत्तम आहे.